सो जिकडे जावं ना तिकडे तुम्हाला असा व्ह्यू दिसतोय, त्यामुळे काय सगळीच जन्नत आहे काय म्हणतो. म्हणजे डेस्टिनेशन तर सुंदर आहेतच, पण त्याच्यापेक्षा जर्नी सुंदर आहे. आणि आम्ही अडकलेलो आहोत. आताच बोलत होतो की आज आम्ही भरपूर चांगला रस्ता कव्हर. किती नॅरो रोड आहे बघा, एका वेळी फक्त एकच गाडी पास होऊ शकते आणि डावीकडे तर बघवत पण नाही आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि हिमाचलमधून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता आपण आहोत ते सोलान व्हॅलीमध्ये आणि आज तारीख आहे 12 एप्रिल 2025 आणि मागे तुम्ही सुंदर अशी व्हॅली बघू शकता. आमचं ना कारचं पॅकिंग झालेलं आहे. कारचं पॅकिंगमध्ये जे सामान भरायचं असतं ना, तर ते एक मोठं टास्क आहे आणि त्याच्याशिवाय सगळे फ्रेश वगैरे झालेले आहेत. काल खूपच थकवणारा प्रवास होता, पण आज चांगलेच फ्रेश पण आहोत आता. आणि आज आपल्याला जायचं आहे ते सांगला किंवा चिटकुल, तर तो आपण कॉल घेऊ ऑन the way, कारण अंतर कमी असले तरी आता वेळही जास्त लागणार आहे. पण त्याच्या आधी आपली ही सोलान व्हॅली बघून घ्या. सो बघा, एकदम पिक्चर्स क्यू अशी आपली ही सोलान व्हॅली. सो आम्ही काल जो डिसिजन घेतला ना, तो खूपच चांगला डिसिजन घेतला. काय बिट्टू? हां, आम्ही कालकाला थांबणार होतो आणि त्यानंतर मग thanks to बिट्टूच आणली ॲक्च्युली, कारण बिट्टूने जेवढी राप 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 म्हणजे फास्ट नाही पण तो चांगली चालवतो, पण तो फास्ट चालवतो आणि त्याच्यामुळे thanks to Bittu आपण कालकावरून डायरेक्ट सोलांगला. काल सोलांग प्लॅनमध्येच नव्हता आपल्या.
सोलांगला आलो. प्लॅनमध्ये म्हणजे गिवन the conditions, weather जे झालं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर थोडंसं डायसी वाटत होतं, पण लकीली आपण स्ट्रेच करलो.
हां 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 हां, पण आपण मुंबईवरून पण निघालेलो तेव्हा पण आपण आधी कालकाच प्लॅन करत होतो आणि आपल्याला कालका डिफिकल्ट वाटत होतं आणि आपण प्लॅन करत होतो की आपण अंबालाला वगैरे थांबू.
कालकाच प्लॅन करत होतो हा आपण हो हो हो
ओके, पण आपण कालका तर मारलं, त्याच्या पुढे आलो सोलांगला डायरेक्ट. हिमाचल ट्रिप आहे तर हिमाचलमध्येच आलो <laughs> आणि आजपासून आपली हिमाचल ट्रिप चालू होते.
हिमाचललाच डायरेक्ट आलो. एक्झॅक्टली चालू होतं डायरेक्ट.
येस, आणि व्ह्यू बघा मस्त असं. एक छोटं गाव नाही म्हणता येणार, पण छोटं मोठं गाव आहे, एक स्मॉल सिटीच म्हणू शकता तुम्ही हिमाचलच्या दृष्टिकोनातून. पण बघा ना, तिथे छान छान छोटी छोटी घरं, घरांच्या आजूबाजूला मस्तपैकी त्यांचं गार्डन आहे, झाडं लावलेली आहेत, छानपैकी टेरेस आहे. ओके, सो आणि छान वातावरण आहे. पण टेम्परेचर किती आहे?
सध्या तरी 16 डिग्री.
हां, 16 डिग्री, एकदम प्लेझेंट, म्हणजे पुण्यासारखंच आहे.
येस.
ओके, सो ह्यांना काय वाटणार नाही. ओके, एकदम मस्तच वातावरण आहे. पण आता आपण जिथे चाललो आहेत, ओके, सो सांगला, रक्चम, चिटकुल, तर तिथे आता काल रात्री मी बघितलेलं मायनसमध्ये होतं टेम्परेचर. सो आज रात्री हुडहुडी भरणार आहे. ओके, सो आता आम्ही वाट बघतो ते आमच्या ब्रेकफास्टची. ब्रेकफास्ट आला की ब्रेकफास्ट करून आम्ही निघू. पण त्याच्यात आमचं जे रिसॉर्ट आहे किंवा जे हॉटेल आहे ते पण एवढं ऑसम आहे ना. आणि बघा ना, इथे एक छान असते बघा अशी फुलं. हे बघा, इकडे पण छोटी छोटी फुलं, आत्ताच त्यांनी त्यांना पाणी घातलं, भारीच ना. आणि असा आमचा ब्रेकफास्टचा सेटअप आहे. सो आता इथे मस्तपैकी बसून ब्रेकफास्ट करायचा आहे. हे बघा, ही पण का मस्त वाटतात फुलं बघा ना. सो असं सुंदर टेरेस आणि आमच्या रूममधून पण मस्तपैकी बाल्कनीला ॲक्सेस होता व्हॅलीचा, त्याच्यामुळे एकदमच भारी होतं. सो अशी झाडं आहेत सगळी आणि आम्ही थांबलेलो तर तिकडे थांबलेलो. सो ती आमची रूम आहे. सो इथे आम्ही थांबलेलो. तर हे सगळं त्यांचंच आहे, पूर्णच्या पूर्ण प्रिमायसेस कालपर्यंत. हे गाडी आमची तिथे आहे, पार्क करून रेडी आहे, सगळं सामान भरलेलं आहे. आता फक्त पेटपूजा करून निघायचं आहे. आणि बघा, एकदम आलिशान असा ब्रेकफास्ट, असा व्ह्यू, अजून काय पाहिजे सांगा ब्रेकफास्ट करता करता. सीट रिझर्व केल्या <laughs> निसर्गाच्या मूवीज बघण्यासाठी.
Welcome to Himachal. Himachal में आपका स्वागत है. आणि टिपिकल हिमाचली ब्रेकफास्ट बघू शकता इकडे, मस्तपैकी आलू पराठा, गरमागरम चाय. तर चला सुरुवात करूया. आणि असा व्ह्यू. काल प्रेरणाने पिझ्झा घेतलेला, तो आज कामाला येतोय सकाळी सकाळी.
अरे
<laughs> आणि मी मस्तपैकी इकडे बघा फेवरेट ब्रेकफास्ट हाफ फ्राय मागवलेला आहे आणि त्याच्याबरोबर गरमागरम चपाती आणि चहा.
झालं ते सगळ्यांच्या सणांच्या
अजून काय पाहिजे सांगा.
अरे
सो हे बघा आपलं विन्सम हिल हॉटेल म्हणून आहे आणि छान आहे. ओके, इकडे छान पार्किंग पण आहे. तिकडे इकडे पार्क होती. इकडे मस्तपैकी तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता, तुमचं डिनर करू शकता. आणि त्या दिवशी आम्ही राहिलो होते तिकडे, रूम पण चांगली होती. मला दाखवतो आम्हाला पटकन. सो बघा आम्ही असे काही गेलेलो, ही अशी फुलं ठेवतात ना, तेवढं छान वाटतं ना. आणि 2 रूम घेतलेला आणि 1200 रुपयाला रूम आहे आणि एक्स्ट्रा पर्सन असेल तर मॅट्रेसेसचे 1500 रुपये. बघा ना, अरे त्यांनी पाणी दिलं आहे आणि मस्त गरम पाणी होतं. गिझर तर एकदम ऑसम. आता रूमची थोडी हालत झाली आहे पण बघा स्पेशियस रूम होती. आणि त्याच्याशिवाय असा वॉशरूम, तो पण जरा मेसअप झाला आहे. आणि गिझर एक नंबर, मस्तच गरम पाणी मिळालं. अशा ठिकाणी आलं की आपल्याला काय आवडतं सांगा, गिझरमध्ये गरम पाणी. आणि असा काहीसा व्ह्यू होता आम्हाला बाल्कनीतून. तर आम्ही ब्रेकफास्ट तिकडे करत बसलेलो. तर इकडे पण तुम्ही मागवू शकता चहा वगैरे आणि तुम्ही मस्तपैकी इथे रिलॅक्स आणि एन्जॉय करू शकता. आम्ही तिकडेच केलं आणि आता निघूया आपण फटाफट आपल्या पुढच्या प्रवासासाठी. सो बघा आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. ओके, मस्त थंडगार हवा आहे हिमाचलची आणि भारी फ्रेश वाटतं. पण आजचा पण प्रवास तसं म्हटलं तर लांबचाच आहे. ओके, एक 7-7.5 तास रनिंग आहे आमचं सांगलापर्यंत.
7-7.5.
पण आज प्रवासाची मजा घेत घेतच प्रवास करायचा आहे. सो जिथे जिथे वाटेल ते थांबू. आणि त्याच्याशिवाय रक्चमच्या नंतर तो इंटरेस्टिंग रोड पण येणार आहे, मला माहिती आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये वरती सगळं डोंगर असतो आणि त्याच्यातून बोगदा असतो आणि त्यातून गाडी जाते आणि एका साईडला व्हॅली. ओके, सो तिथे आपण थांबूच. ओके, तर चला आता जाताना आपल्याला फेमस शिमला लागणार आहे. तो प्रवास सुरू आहे. तो बघा आता आपण फायनली पोहोचलो ते शिमलामध्ये आणि शिमलामधून आपला प्रवास चालू आहे. एकदम हाईटला आलो आहे आणि खाली आहे ते पूर्ण व्हॅलीमध्ये शिमला. आणि कुठचा तरी वेगळाच रस्ता घेतला आहे आम्ही शॉर्टकटमध्ये, गुगल मॅपने दाखवला आहे आणि त्यातून प्रवास चालू आहे. आणि बघा ना, असं मस्तपैकी वॉक करण्यासाठी जागा बनवली आहे, फुटपाथ, कारण रस्ते एकदम नॅरो आहेत ना, त्यासाठी. फुल स्किलफुल जॉब आहे गाडी चालवणं. सो समोरच बघू शकता मस्तपैकी आपलं शिमला, शिमलाच्या मस्तपैकी बिल्डिंग्स, खालती अशी व्हॅली. आणि आता थोडा ट्रॅफिक पण लागला आम्हाला शिमलाला. एकदम भारी वातावरण. बघा काय मस्तपैकी छान असे ढग, शिमला आणि शिमलाची व्हॅली. शिमलामधून मी नेहमी पास होतो, कधी स्टे नाही केला आतापर्यंत एकदाही, कारण नेहमी लाहोल अँड स्पितीला जाण्याचा प्रकारच होतो. तर भारी आहे. आणि आता वेळ झाली ती डिझेल भरायची, कारण नंतर मग जास्त पेट्रोल पंप अवेलेबल नाही आहे. आता गाडी फुल करून घेतली पाहिजे इथेच. सो बघू शकता आम्हाला एक मस्तपैकी आर्मीची इथे काय आहे ती जीप आहे,
अरमाडो.
हमवी.
बघा, इथे का आम्हाला आर्मीची ना हम्वी दिसली आहे, हम्वी अर्माडो. मस्त व्हेकल आहे ना. आणि आता सध्या घाटातूनच प्रवास चालू आहे. सो लवकर तिथून बाहेर पडू. आम्हाला याच्यामध्ये बरंच ट्रॅफिक लागलं आणि डिझेल पण भरून घेतलं. अर्धा तास गेला आमचा. आता फायनली अजून आमचं 6 तासाची जर्नी बाकी आहे. तर जर तुम्ही शिमलाला येत आहे स्पेशली विकेंडला, तर एक्सपेक्ट करा की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असणार. तुम्ही बघू शकता मस्तपैकी शिमला आणि शिमलाची फेमस झाडं. कोणती झाडं आहे तुम्ही मलाच कमेंट करून सांगा. आणि फायनली एक welcome break. Okay, कारण शिमलामध्ये आम्हाला चांगला ट्रॅफिक लागला आणि शिमलामधून आता बाहेर पडलो आहे आणि असं रोड साईडला थांबलो आहे. बघा, एक ट्रक गेला आणि मागे व्ह्यू बघा, फुल valley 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 view. So जिकडे जावं ना तिकडे तुम्हाला असा व्ह्यू दिसतोय, त्यामुळे काय सगळीच जन्नत आहे, काय म्हणता. आणि तिकडे लांबवर बघा ना, ते डोंगर आहे, त्याच्यावरती बघा मस्तपैकी काय काय ढग आहे. तर वाटतं कुठे ना कुठेतरी इकडे पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे बघा ना, छोटी छोटी झाडं आहेत, त्याच्यावरती ना मस्तपैकी असं काहीतरी टाकून ठेवलं आहे. तर असं वाटतंय की सफरचंदाचे झाड आहेत, पण नक्की माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा की अजून कसलं आहे. पण बघा ना, अशी मस्तपैकी व्हॅली आणि व्हॅलीमध्ये अशी घरं, शेतं. जायच्या रस्त्याचे वांदे आहेत, कारण म्हणूनच पहाडी लोक पहाडी लोक असतात, बरीच चढ उतार करतात, त्यांना चालायला आवडतं. पण मस्त लाईफ. अजून आम्हाला बरंच अंतर जायचं आहे, एक 4-4.5 तास. सो आजचा दिवस आमचा जरा प्रवासाचाच आहे, पण ठीक आहे, प्रवास चालू आहे आता सध्या तरी, मजा येते. काय म्हणता, असे नजारे दिसतात ना मध्ये मध्ये. आणि आपण आहोत सध्या नरकंडामध्ये आणि बघा ना, पावसाळी वातावरण झालं आहे, त्यामुळे सगळं धुकं धुकं आणि मोठमोठी झाडं बघा वरती बघा, मस्त वाव, भारीच वातावरण आहे. आणि आता पण जरा वळणावळणाचे रस्ते आहेत, पण पाऊस पडून गेल्यामुळे बघा ना, एक फ्रेशनेस आला आहे हवेमध्ये, सुंदर एकदम. प्रवास चालू आहे. ॲक्च्युली इनिशियली आम्ही प्लॅन करत होतो की नरकंडाला स्टे करायचा, जर आम्ही कालकावरून निघालो असतो तर आज. ओके, पण काल आम्ही सोलानला आलो, त्याच्यामुळे आता नरकंडाला स्टे नाही करत आहे. पण नरकंडाचा स्टे पण मजा आली असते ॲक्च्युली. मस्त वातावरण आहे, थंडगार एकदम, पाऊस पडतोय. सो बरेच जण नरकंडाला थांबतात. आता जरा उतरून जाऊ आणि त्यानंतर मग रामपूर येईल. आणि बघा काय मस्त रस्ता आहे आणि पूर्ण धुकंच्या धुकं आणि थेंबे थेंबे पाऊस पडतोय, रिमझिम रिमझिम. आणि एकदम सॉन्ग आठवलं आपलं 1942 लव्ह स्टोरी मधलं, रिमझिम रिमझिम. का बघा ना, मस्त अशी आता आपल्यासाठी ही सुरूची झाड आहेत, पण ही सुरूची झाड नाही आहेत. आणि असे वळणावळणाचे रस्ते, गाड्या येतात, रस्ता मस्त ओलचिंब झाला आहे आणि ड्राईव्ह करायला पण एवढी मजा येते ना धुक्यातून. आणि आता आम्ही ब्रेकच घेतलाय डायरेक्ट, थोडं थांबूया. हे बघा, सगळं धुकं धुकं झालेलं आहे आणि खालचं तर काय दिसत पण नाही व्हॅलीमध्ये. आणि अशीच आम्ही गाडी थांबवली आता.
भारी वातावरण ना एकदम. सो कधी कधी रोड जर्नी म्हटलं ना की हे सगळं अनुभवण्यासाठीच रोड जर्नी करायची. बघा, आता आम्ही शिमल्याला होतो ना, त्यावेळी तिथे बरेच जण थांबलेले, वेगवेगळे पॉईंट्स होते, तिकडून व्ह्यू बघत होते, याकबरोबर फोटो काढत होते. पण जर तुम्हाला असा रोड ट्रिपचा आनंद घ्यायचा आहे तर तुम्हाला असं पण घेतलं पाहिजे. म्हणजे आपल्याला वाटेल तिथे थांबायचं, मस्तपैकी चिल रिलॅक्स करायचं. आणि बघा हे असं धुकं. आणि जेव्हा आम्ही शिमलाला होतो तेव्हा एक वेगळं क्लायमेट होतं, आता इकडे नरकंडा लावलं तर वेगळं क्लायमेट आहे. आणि मे बी अजून आम्ही पुढे जाऊ तर त्यावेळी अजून वेगळं क्लायमेट असेल. तर भारीच एकदम मजा येते. I am very sure ही जी झाडं आहेत ना, ही सगळीच झाडं योसेमिटी नॅशनल पार्कला होती. तर मी जरा फाइंड आउट करतो की कोणती झाडं आहेत ते, कारण मला आठवतं हे आम्ही कलेक्ट केलेलं योसेमिटीवरून सुद्धा. आणि प्रणेश घरी घेऊन आलेला खेळायला. आणि आता फॉग बघा काय खतरनाक झाला एकदम, दिसेनाच झालं लिटरली. वेगळाच अनुभव. आम्ही एन्जॉय करायला आलेलो विंटर प्लस समर, आणि एन्जॉय करतोय तर ते आपला रेनी सीझन. आणि मस्तपैकी असं फॉग, पण मजा येते गाडी चालवायला. म्हणजे मी नाही, सध्या बिट्टू चालवतोय. बिट्टू येतोय ना चालवायला मजा?
हो.
आणि आता थोडाच वेळ आहे असं म्हणूनचे रस्ते, आणि नंतर मग आम्ही रामपूरपर्यंत पोहोचून जाऊ. रामपूर नंतर थोडं असं फ्लॅट रस्ता आहे आणि हे पाईन ट्रीजच आहेत. सो हे सेम योसेमिटी नॅशनल पार्कला आहे USला. त्याची आठवण झाली. काय भारी अनुभव आहे बघा. आणि आता वेळ झाली ती आमच्या लंचची. बघा मस्तपैकी सगळ्यांनी सूप मागवलं आहे आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी स्टार्टर आणि फ्राईड राईस. सो बीतलमध्ये बघा मस्तपैकी असं पार्क करून इथं ॲपल क्रॅस्ट म्हणून होता, तर मस्त जेवण होतं चायनीजमध्ये. तर जेवलो आता आम्ही आणि आता निघतोय पुढे. आता झालं आहे असं की ना ॲक्च्युली आम्ही जाऊन थांबणार होतो सांगलाला, जे इथून ना एक 3.5 तासाच्या अंतरावरती आहे. पण आत्ता आम्ही चिटकुलला फोन केला तर चिटकुलला कळलं की स्नोफॉल होतो. तर बघा दोन्ही गोष्ट चॅलेंजिंग आहे, स्नोफॉलमध्ये ड्राईव्ह करून तिथे पोचणं पण आणि तिथे राहणं पण. ओके, कारण आम्ही रूम्स वगैरे होमस्टेला वगैरे कॉल करत होतो ना, तर ते फुल आहेत. आणि जे स्विस टेंट असतात ना, तर ते अवेलेबल आहेत. पण स्विस टेंटमध्ये प्रचंड थंडी लागणार आहे आणि स्पेशली स्नोफॉलमध्ये मायनसमध्ये टेम्परेचर जाणार आहे. पण या सगळ्यांनाच ॲडव्हेंचर करायचं आणि ॲडव्हेंचरसाठी मी तर नेहमीच रेडी असतो. तर आता फटाफट निघतो आहे मी, कारण 4.5 तासाचं अंतर आहे आणि फास्ट तर काय मारता येणार नाही आहे, कारण नंतर करचमनंतर तर एकदमच रोड रिस्की होत जातो. ओके, तर त्याच्यामुळे आता पटापट बसूया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. चला, नुकतंच एक लँडस्लाईड झालेला, रस्ता क्लिअर केला, त्याच्यामुळे आता आम्ही निघालो आहे पुढे. पूर्ण सगळं असाच रस्ता आहे, त्याच्यामुळे गाडी सांभाळून चालवावी लागते. पूर्ण मातीचाच रस्ता आहे. आणि इकडे समोर बघा, सांभाळून सांभाळून गाडी, जास्त लेफ्टला पण टाकू शकत नाही. आणि अथक प्रवासानंतर आता आम्ही पोचलो आहे ते कुठे ते माहिती नाही, पण अशा एका स्पॉटला ना, भारी स्पॉट आहे. आणि चहा प्यायला थांबलो, चहा आणि कॉफी. ओके, आणि व्ह्यू दाखवतो फक्त. सो बघा आमची गाडी तिथे कुठेतरी पार्क केली आणि हा असा रस्ता आहे आणि व्ह्यू बघा फक्त. काय म्हणता, हा बघा, जिथे उभं राहावं ना तिथे असा व्ह्यू आहे. आणि बघा हे सुंदर असं गुलाब हे बघा, हे केवढं मोठं आहे बघा, पण त्याच्यापेक्षा हेच मस्त वाटतं, हे छोटावाला.
त्या साईडने.
काय म्हणता. आणि या छोट्या छोट्या कळ्या, हे वैशिष्ट्य आहे हिमाचलमध्ये की जिकडे जावं तिकडे मस्तपैकी अशी व्हॅली व्ह्यू तर असतोच. आणि बघा ही सगळी अशी झाडं. आली आहे आमची गरमागरम कॉफी आणि टी. ओके, आणि चक्क प्रेरणाने कॉफी उचलली आहे फोटो काढण्यासाठी, फोटो काढायला.
फोटो काढायला, फोटो काढायला.
आणि छान थंडावा आलाय, कारण बघा पाऊस पडायला लागलाय. ओके, जर इकडे पाऊस पडतोय तर शक्यता आहे की चिटकुलमध्ये वगैरे स्नोफॉल पण होत असेल, तर आपल्याला स्नोफॉल पण एक्सपिरियन्स करता येईल. Let see, या सीझनमध्ये थोडे डिफिकल्ट आहे, पण आता मी कॉल केलेला ॲक्च्युली चिटकुलला, तर ते सांगत होते there might be a possibility of snowfall. तर let see कसं काय होतं, पण आता निघूया पटापट, कारण आपल्याला जाईपर्यंत काळोख होणार आहे. सो चला बाय बाय. क्यूट असा आपला हा कॉफी ब्रेक. बघा ना वरती ढग बघा, काळे काळे, काय भारी वाटतात ना. चला निघूया.
चालतंय लेफ्ट पर्यंत.
आता आमची जरा मजा मस्करी चालू आहे, कारण आमच्याकडे आता ड्रायव्हर चेंज झाला, आता अंकित आलाय आणि बिट्टू खूप फास्ट चालवतो आणि अंकित एकदम सांभाळून चालवतो. तर आता अंकित आल्यामुळे दादा त्याची मस्करी करतो. आणि आता आपण निघालो ते बघूया, म्हणजे सांगलापर्यंत तर पोहोचू शकतो आपण, पण चिटकुलला जायचा प्रयत्न करणार आहोत. काळोख होणार आहे त्याच्यामुळे. पण आता मी आलो आहे ड्रायव्हरच्या बाजूला, तर त्याच्यामुळे आता इथून मस्तपैकी तुम्हाला व्ह्यू बघायला मिळणार आहे. सो बघा असं काही रस्ते आहेत एकदम भारी भारी, आणि त्यावरून आपला प्रवास चालू आहे. या रस्त्यावरून प्रवास करणंच म्हणजेच एक स्वर्गीय आनंद आहे. आणि बघा ना, या भारी वाटतं ना, म्हणजे डेस्टिनेशन तर सुंदर आहेतच, पण त्याच्यापेक्षा जर्नी सुंदर आहे असं म्हणावं लागेल. आणि रोड पण चांगले आहे आता. आम्हाला असं वाटलेलं की रोड जरा बरोबर नसतील, तर तसं नाही आहे. ओके, रोड पण बऱ्यापैकी कंडिशनमध्ये आहे आता. होप सो. फक्त आता कसं आहे की करचममध्ये असा एक पॉईंट आहे जिथून आपण राईट टर्न मारणार आणि त्यानंतर मग आपण सांगला, रक्चम आणि चिटकुलला जाणार. तर तो रोड कोणत्या अवस्थेत आहे ना ते बघावं लागेल. तो जर चांगल्या अवस्थेत असला, कारण तो एकदम नॅरो रोड आहे आणि कधी कधी म्हणजे असं होतं की जेव्हा मी आलेलो एकच गाडी पास व्हायची. सो ते एक आपल्याला फक्त बघावं लागेल, बाकी बघूया. आणि बघा रस्ता जसा प्रवास चालू असताना अचानक येतात ते असे छोटे छोटे वॉटरफॉल. हा बघा मस्तच ना, मुली पण बघा छान फोटो काढतात. सो पाऊस, थंडी, वॉटरफॉल, अजून काय पाहिजे. आणि वरती ते ढग आणि धुकं, आणि असा प्रवास. टाटा सफारी टॉप मॉडेल हा. आणि बघा जेव्हा तुम्ही या रस्त्यातून प्रवास करत असता तेव्हा असे पण रस्ता येतो की जेव्हा बघा वरतून बघा <laughs> वरती डोंगर आहे आणि डोंगराच्या बोगद्यातून आपला प्रवास चालू आहे. बघा सगळे इथे फोटो काढायला थांबलेले आहेत.
ड्रायव्हर पण कॅमेरा.
ड्रायव्हर पण <laughs> नाही ते दाखवू शकत नाही. सो या माझा काहीचा एक्सपिरियन्स येतोय, वेगळेच अनुभव. आणि हे बघा ना कसे म्हणजे कसे हे रस्ते बनवले असतील याचं इमॅजिन करा जरा, कारण वाव खतरनाक.
आणि असे बरेच रस्ते आपल्याला पुढे पण लागतीलच. आणि नुकताच बघा एक लँडस्लाईड झालेला, सगळं कसं कोसळलं आहे बघा. आता रोड क्लिअर केला आहे. तर असे प्रकार होत राहतात या रस्त्याला आणि तुमचं नशीब लागतं. जर असा लँडस्लाईड झाला तुम्ही प्रवास करण्याच्या आधीच, तर मग तुम्ही अडकून पडू शकता आणि मग तुमचा एखाद दुसरा दिवस फुकट पण जाऊ शकतो. सो टचवूड, आमचं नशीब आम्हाला साथ देईल आणि वेळ फुकट जाणार नाही. आणि ते बघा पोलिसांची चौकी आहे. आणि बघा परत एकदा असेच सगळे रस्ते आहेत. हा बघा, दिसतंय का तुम्हाला लांबवर? हो, वरतून असं सगळे पोखरलेले आहेत लिटरली आणि त्याच्या खालून आपला प्रवास चालू आहे. आणि जेव्हा असे रस्ते दिसतात ना, तेव्हा मराठीमधल्या ना एकाच कादंबरीची आठवण येते, तर ती म्हणजे आपली रारंग डांग. मला असं वाटतं बऱ्याच फिल्म मेकर म्हणा किंवा ॲक्टर्स म्हणा यांची खूप फेवरेट अशी कादंबरी आहे, कारण आपले भालजी पेंढारकर यांचे मुलगे, तर त्यांनी पेंढारकरांनीच ती कादंबरी लिहिलेली आणि ते पण हिमालयामध्ये काम करायचे. खूप चांगली कादंबरी आहे, जर तुम्ही वाचली नसेल तर तुम्ही नक्की वाचा. हा बघा ना, काय भारी वाटतंय ना. सो बघा मस्तपैकी असे ब्रिज पण लागतात मध्ये मध्ये आणि ब्रिजच्या या साईडला बघा अशी व्हॅली आणि असे डोंगर आणि तिकडे बघा मस्तपैकी धुकं. एक टेम्पो कम ट्रक चाललाय सगळ्या जीवनावश्यक वस्तू घेऊन. सो बघा अजून एक लँडस्लाईड, असं कोसळलेलं आहे दगड.
हात काढ बाहेर.
सगळे ट्रकवाले एकमेकांशी बोलत असतात आणि त्यांना इन्फॉर्मेशन देत असतात. सो हे बघा लँडस्लाईड पूर्ण बघा असं कोसळून रस्त्यावरती जायला आहे. आताच त्यांनी क्लिअर केलं आहे, त्याच्यामुळे आमची गाडी जाऊ शकते. सो तुम्ही बघू शकता इथे मला एक लँडस्लाईड लेटेस्ट झालेला होता, त्याच्यामुळे सगळे दगड खाली आले आहेत. आता साफसफाईचं काम चाललं आहे, त्यामुळे ते एक एक साईडने गाड्या सोडत आहेत. इकडे खाली बघा सतलज नदी आणि तिकडे ब्रिज आहे आणि तिकडे पण रस्ता आहे, त्या साईडने पण आणि या साईडने पण. इकडून आमचा रस्ता असं खडबडीत खडबडीत आणि आम्ही अडकलेलो आहोत.
इकडेच कामाला आले ना.
आताच बोलत होतो की आज आम्ही भरपूर चांगला रस्ता कव्हर केला आहे आणि ते आम्हाला मिळाले ती लँडस्लाईड. तर रस्ता आता क्लिअर करतायत ते बघा तिथे. तर होपसो लवकरच आमची गाडी जाईल इथून, पास होईल. तिकडे बघा सगळे GSB वगैरे आहे. तिकडे बघू शकता तुम्ही सगळे JCB वगैरे आहेत.
वरच ठेवू.
गाड्या सुटल्यात तिकडून, बघूया आता आपली पास होते काय. आणि बरेचसे बाईकवाले पण आहेत. PO to Chandigarh, अच्छा हीच ती गाडी आहे, फेमस गाडी चंदीगड टू PO. तर ती आता निघालेली आहे रात्रीच्या प्रवासासाठी. सो तुम्ही चंदीगडवरून डायरेक्ट POला येतो तुम्हाला या बसमधून.
गेलो होता.
बघा असं काहीसं इथे काम चालू आहे आणि खाली आहे ती सतलज नदी. सो डिफिकल्ट टेरेन, पण त्या टेरेनच्या हिशोबाने रस्ते खूप बेटर आहेत. जेव्हा आता बोलू नये पण मुंबई गोवा हायवे, अरे रस्ते टेरेन खूप डिफिकल्ट आहे, त्यामुळे रस्ते खराब आहेत. ह्याच्यापेक्षा काय टेरेन खराब असणार आहे, पण तरी इथले रस्ते फार बेटर आहेत. म्हणून आपण पलीकडे चाललो. सो बघा आता आपण चाललो आहे ते नदीच्या उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे. ब्रिजवरून आपण जातोय ते उजवीकडे राहिली नदी आणि आता आपण या साईडला आलो आणि आता आपला प्रवास सुरू होणार आहे ते या हाताने. त्याला जाऊ दे पुढे.
बघा, आता आपण चाललो आहेत ना ते एका डोंगरावरून. आपण चांगलीच हाईट गेन केली आहे. आपल्या डोक्यावरती अजून एक डोंगर आहे, पलीकडे अजून एक डोंगर आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बर्फ बघू शकता. दिसतोय का? थांब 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 थांब, बघ सांभाळून दे लेन बघ. सो बघा, आपला जो डोंगर आहे ना, ती झाडं दिसतात बघा, त्याच्यावरती अजून एक डोंगर आहे आणि त्याच्यावरती पण ढगांमध्ये अजून एक डोंगर आहे. सो बघा, आता आपण क्रॉस करणार आहोत इथून या साईडने त्या साईडवरती आणि समोर एक थार पण आहे आणि काय टेरेन आहे बघा ना, मस्त वेगळाच अनुभव ना. चला आता इकडून तिकडे जाऊया. गाडी येत आहे का बघ. सो बघा, <laughs> आता इथून आपण जाणार तिकडे आणि परत तिकडून इकडे येणार. सो बघा, तिकडेच पुढे अजून एक ब्रिज आहे.
काय मजा आली हा.
सो बघा, आता अजून एक आलाय.
Once more, once more.
कसे ट्रक जातात बघा त्याच्यावरून. एक मस्तपैकी थार आहे, त्याच्या पुढे एक टोयोटो आहे.
नाव होतं प्रणदा.
एका वेळी एकच व्हेकल जाऊ शकतं. सो आपण चाललो परत एकदा. सो फायनली आपण आलो आहोत त्या अशा आपल्या तिठ्यावरती, जिथून आपण सरळ गेलो तर आपण जातो ते काजासाठी. नाको, ताबो, कल्पा. उद्या आपण सरळ जाणार आहोत या रस्त्यावरून, पण आता आपण उजवीकडे टर्न मारणार आहोत. हा बघा असा राईट टर्न, आणि मग आपल्याला उजव्याकडे टर्न मारल्यावरती लागणार आहेत ते. आता हा करचम तिठा आहे आणि नंतर मग लागणार ते सांगला, रक्चम आणि चिटकुल. तर या आता इथून राईट टर्न मारूया. हे बघा दिलेलं आहे, सांगला 18 किलोमीटर आहे आणि चिटकुल 42 आहे आणि सरळ गेला तर रेकॉंग पिओ 23 आणि कल्पा 32. सो बघा इथून आता राईट मारूया. कल्पा 42 म्हणजे चांगलं डिस्टन्स आहे. हा ब्रिज तर बघा ना कसं भला मोठा आहे, ह्याची जरा साईजच वेगळी आहे, मजा येते. आणि आपला लेफ्ट टर्न मारून आपण निघूया ते आता आपल्या पुढच्या रस्त्याकडे. सो बघा आता हा सतलज रिव्हर आहे इथे आणि आपण आता उजवीकडे टर्न मारतोय. तिथून येते ती बसपा रिव्हर. तर आपण बसपा रिव्हरच्या आजूबाजूनेच प्रवास करणार आहोत. तर बघा तिकडून समोरून सतलज रिव्हर आणि इकडेही बसपा रिव्हर आहे. हा बघा हे दादा इथे उभे राहून शूट करतात, पण आपण आता पळूया. तर अगोदर आपण इथे थांबूया. बघा ही जी रिव्हर आहे ही आपल्या इकडे बसपा रिव्हर आहे. ही जी रिव्हर आहे ती बसपा रिव्हर आहे. आणि हा ब्रिज घेऊन आता परत आपल्याला पलीकडे. तो बघा आता परत एकदा आपण लागलो आहे एका डिफिकल्ट रोडवरती. आता हा रोड पण एकदमच असा नॅरो आहे, एका वेळी एकच गाडी पास होते. आणि आता आपल्याला असं वरती वरती चढत चढत जायचं आहे. आणि बघा सगळे असेच रस्ते आहेत. मला असं वाटतं तरी हा रोड आता ना बऱ्यापैकी वाईटनिंग केलेला आहे. बघा इथे पण हा इथे फोडून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मोठा करतात हा पण. जेव्हा लास्ट टाइम आलेलो ना त्यावेळी तर हा एकदमच छोटा होता.
किती वर्षापूर्वी?
जवळजवळ 6 वर्षापूर्वी आलेलो, 6 6.5. आणि किती नॅरो रोड आहे बघा, एका वेळी फक्त एकच गाडी पास होऊ शकते आणि डावीकडे तर बघवत पण नाही आहे, डायरेक्ट फॉलच आहे. त्याच्यामुळे गाडी एकदम सांभाळून चालवावी लागते.
बस
आणि बस आली.
ना त्याला.
अरे तेच ना, आता आता परत यावं लागतं ना याला. इथे आपल्याला चुकीच्या साईडला थांबावं लागेल आता इथून. हे बाय बाय, इकडे आहे राईटला.
आगे आगे तिकडे.
सो ते बघा तिकडे ती बस आल्यामुळे नाही, त्यांची जाणार, त्यांना माहिती आहे ना.
हुशार आहे ना तो.
तो बघा, अशा प्रकारे बस आली तर सगळे थांबले. <laughs> तर आम्ही तर आधीच थांबलो, पंगे नको. इकडे खाली बघा काय आहे ते, डायरेक्ट व्हॅली आहे आणि असं नॅरो नॅरो रस्ते आहेत. आणि बघा, हा आता अजून एक रस्ता आला. असाच एकदम नॅरो रस्ता, एक गाडी जाऊ शकते आणि लिटरली डोंगरातून पोखरून काढला आहे.
कुठलीच गाडी सांगतो.
सो टर्न मारत मारत आमचा प्रवास चालू आहे. वेगळा टेरेन आणि वेगळा अनुभव. सो बघा काय डोंगर वाटतंय बघा, त्याच्यावरती उंचावरती बघा बर्फ आहे. चालू आहे आता इथून.
हा.
आणि आता तर चान्स एका वेळी एकच गाडी जाऊ शकते एवढाच जागा आहे. उजवीकडे तर बघायलाच नको. डाव्या हाताने आपले आपले चाललो होतो आम्ही. येताना एकदम डेंजर आहे. बघा असं काहीसं होतं आहे. गाडीचा काहीतरी इश्यू झाला त्या गाडीला ते. सो बघा,
बघायला काय कळलं नाही.
कळत नाही. सो बघा, असाच प्रवास करत करत जायचा आहे. आणि याच्यावरतून मी आणि प्रेरणा बाईकने येणार होतो. <laughs> त्याला जाऊ दे आधी.
हा हिरोला जाऊ दे.
ओव्हरटेक करायचं.
हिमाचल प्रदेश त्यांच्या रोजचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये सुसाट चालले आहेत. आता आपण पहिल्यांदाच अशा टेरेनला गाडी घेऊन येतोय आणि फॉल आहे तो बघा, तो गेला पण 60 60 60. सो आपण नौक्यासारखेच म्हणजे काळजी घेऊन चालवलीच बरी, काय म्हणता. सो बघा आता तुम्हाला दिसणार आहे आणि बघा आता तुम्हाला दिसणार तो एक भारी व्ह्यू. जसं आपण टर्न मारू, समोरच दिसतो तो बघा एकदम बर्फाच्छादित असा माउंटन लांबवर. आणि संध्याकाळची वेळ आहे, का माहोल झालाय बघा माहोल. आणि असा काहीसा आपला मार्ग पण प्रवास चालू आहे. सो बघा इथे बघा कधीही लँडस्लाईड होऊ शकते, मग इथे जरा सांभाळूनच गाडी चालवावी लागते आणि लांबून लक्ष ठेवावं लागतं. आपण जर एखादा दगड वरतून पडताना दिसतोय, सो बेटर स्टे सेफ. गाडी थांबवून वाट बघण्याचाच अर्थ पॉईंट आहे. इथे तुम्ही डॅम पण बघू शकता. बसपा नदीवरती हा डॅम बांधलेला आहे, पूर्ण पॅकच करून टाकलेली आहे बसपा नदी. हे दगड बघा ना कसे घसरत घसरत थोडे थोडे खाली आलेले आहे. आणि याच्यातला एखादा छोटासा दगड पण तुमच्यासाठी रिस्क घेऊन येऊ शकतो. इकडे हा असा डॅम आहे, धरण. आणि welcome to Tupka valley, Jai Badri Vishal. आणि आपण पोचलोय ते आता सांगल्याच्या जवळ. आणि इथे एक पेट्रोल पंप पण आहे बघा. स्वतः आत्तापर्यंत आम्हाला बरेच पेट्रोल पंप लागले. सो इथे पण आता पेट्रोल पंप झालेला आहे आणि रेकॉंग पिओला पण आहे पेट्रोल पंप. मे बी उद्या आम्ही इकडे येताना बरोबर घेऊ. Let's see.
Lake View Cafe and Resort. So सांगलामध्ये पण राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. सो बघू शकता आणि अशा रूम्स आहेत. आणि आता चांगलंच काळोख पडला आहे. रूम पण चिटकुलला जाण्यासाठी आम्हाला 1 तास ट्रॅव्हल करायचं आहे, 1 तास 12 मिनटं टू बी स्पेसिफिक. आम्हाला थोडा जास्तच वेळ लागेल. आणि यस, चांगला आलेलं आहे पब्लिक स्कूल. चांगला बऱ्यापैकी मोठाही चाललं आहे बघा दिवसभराच्या कामानंतर घरी. आणि फायनली आम्ही आलो आहे ते रच्चमला आणि अजूनसुद्धा आम्हाला जायचं आहे ते 34 मिनटं, 13 किलोमीटरचा रस्ता आहे. वाजल्यात रात्रीचे 7:50.
अच्छा.
8 वाजायला आले, प्रवास चालू आहे. आणि फायनली अथक प्रवासानंतर आपण डायरेक्टली पोहोचलो आहे ते चिटकुलमध्ये. आणि चिटकुलमध्ये आमचा स्टे आहे ना, एवढा ऑसम आहे ना, पण ते तुम्हाला सकाळीच कळेल. पण तुम्हाला आता फक्त आमचा स्टे दाखवतो रात्रीचा. टेंट स्टे आहे, पण मस्त टेंट आहेत, स्विस टेंट आहेत. हो, गाडी तर आता बघा आम्ही इथे पार्क केली आहे. तिकडे आमचं किचन आहे. नाही, आता इथे इकडे साईडला आहे अशी आहे गाडी. तर आम्ही आता इथे पार्क केली आहे. आणि बघा इथून वरती असे आलो आणि इथे मस्तपैकी सिटिंग एरिया आहे, इथे छानपैकी बसू शकतो. आणि आतमध्ये आल्यावरती टेंट बघा, फक्त मस्त टेंट आहे. आणि टेंट बघा आमचे मस्तच आहेत ना टेंट एकदम. सो बघा असे दोन माणसं आरामात कम्फर्टेबली झोपू शकतात. आणि प्लस इथे एक्स्ट्रा माणसासाठी इकडे बेड दिलेला आहे. आणि इथे आता आमच्या बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि लाईट आहे, ओके, लाईटचं एक्सटेन्शन पण दिलेलं आहे. ओके, वॉशरूम बघा फक्त, हे वॉशरूम परमनंट केले आहेत त्यांनी. ओके, हे बघा इकडे. आणि इथे बेसिन आहे, मस्तपैकी आरसा आहे, छानपैकी सोय आहे. ओके, सो त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सकाळी गरम पाणी मिळणार आहे, एक बकेट. बाकी एसीची तर गरज नाही आहे, फुल ऑन AC आहे. <laughs> मायनसमध्ये टेम्परेचर आहे. ओके, सो मजा येणार आहे. काय म्हणता, सकाळी सकाळी जर स्नोफॉल झाला तर इथून समोरच माउंटन आहे, आता दिसत नाही आहे पण सकाळी दिसेल. आणि आता मी मस्तपैकी ना बॉइल्ड एग मागवले, 10 बॉइल्ड एग. आणि त्याच्याशिवाय आम्ही मस्तपैकी चिकन चिली आणि दाल तडका, राईस आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी. ओके, ते जेवणासाठी मागवलं आहे. आता जरा या पेटपूजा करूया. आणि इकडे बघा मस्तपैकी चिकन चिली मागवली आहे, खायला सुरुवात पण झाली आहे. आणि मस्तपैकी बॉइल्ड एग्स हे बघा. आणि बघा इथे आलं आहे आमचं गरमागरम जेवण, एकदम वाफाळलेलं डाळ भात आणि बटाट्याची भाजी मागवली आहे.
बेस्ट, भाजी तर मस्त झाली.
यस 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 यस, भाजी तर मस्तच आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी हाफ फ्राय. सो जेवण चालू आहे, जेवण तर ऑसमच आहे. अशी थंडी वाजते ना, या जेवायला.
या जेवायला.
सो बॅक टू टेंट. जेवण एकदम ऑसम होतं, मस्तपैकी डाळ भात आणि बटाट्याची भाजी आणि हाफ फ्राय मागवलेला मी आणि बऱ्याच जणांनी आमलेट मागवलं. एकदम भारी जेवण. आणि आता बघा व्हिडिओ अपलोड होतो इकडे. बघा आता माझा व्हिडिओ पण अपलोड होतो आहे कारण वायफाय आहे, ते तयारनिशी आलेलो, तर ती एक चांगली गोष्ट आहे. आणि बघा बाहेर कुडकुडत आहेत. सो कसं होतं जेवण प्राजक्ता?
मस्त.
एक नंबर. ओके, सो जेवण झालेलं आहे आणि आता थोडं लॅपटॉपवरचं काम आहे तर ते करूया. व्हिडिओ आपला अपलोड करूया. जरा फुटेज अपलोड होतं तर ते पण झालं की यस, मग पैकी रिलॅक्समध्ये बाकी सगळी जरा फोनाफोनी आहे तर ती करता येते. सो ट्रॅव्हलिंगचं ट्रॅव्हलिंग मस्तपैकी एक नवीन एक्सपिरियन्स, मस्तपैकी एक. आत्ता -5 टेम्परेचर आहे आणि रात्री आता बघितलं ते प्रेडिक्शन आहे की -10 टेम्परेचर होईल. आणि जे त्यांनी सांगून गेले आता की आमचं जे वॉटर आहे तर ते पण फ्रीज होईल, तर तुम्ही बकेटमध्ये पाणी काढून ठेवा. ओके, म्हणजे रात्री धमाल टेम्परेचर होणार आहे आणि काय माहिती झोप लागते की नाही, पण सकाळी पण एकदम मौसम असणार आहे. जो व्ह्यू असणार आहे ना, समोरच माउंटन आहे आणि एकदम बर्फाच्छादित माउंटन आहे, तर तुम्हाला उद्या सकाळी दिसेलच. पण आता या व्लॉगमध्ये मी तेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.